सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नांदगाव मनमाड रोड जोंधळेवाडी पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेने हरणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. शेतकरी दत्तू रघुनाथ भावसार हे रस्त्याने जात असताना जखमी अवस्थेत हरिण दिसले. त्यांनी स्थानिकांच्या मदतीने पाणी दिले आणि नांदगाव वन विभागाला संपर्क केला. हरणीला वाहनाची धडक जबर बसल्याने हरणाने जागेवरच जीव सोडले. नांदगाव वन विभाग तात्काळ पोहोचले व हरणाला ताब्यात घेतले. या ठिकाणी डोंगरी भागात हरिण, काळवीट, रानडुक्कर, कोल्हा, लांडगे वन्यप्राणी मोठ्या प्रमाणात आढळतात. वन्यप्राणी अन्न पाण्याच्या शोधात नेहमीच भटकंती करत असतात आणि याच भागात नांदगाव मनमाड रस्त्यावर वाहने भरधाव वेगाने धावत असतात. हिसवळ शिवारात हरणाचा मोठा कळप नेहमी अन्नधान्याच्या शोधात भटकंती करत असताना, वन्यप्राणी शिकाऱ्यांच्या मागे पळत असताना किंवा वाहनाच्या धडक लागून जखमी किंवा मृत्यू होत असतात. नांदगाव हिसवळ घोटाणेजवळ दोन तीन दिवस अगोदर वाहनाच्या धडकेने काळविटाचा देखील मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आता वाहनाच्या धडकेने हरणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शेतकरी दत्तू रघुनाथ भावसार यांनी नांदगाव वन विभागाला संपर्क केला आणि मृत झालेल्या हरणाला ताब्यात दिले. जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.